केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं. या हत्या प्रकरणासह पवनचक्की आणि खंडणी प्रकरणातील आरोपी हे राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड असल्याचा देखील आरोप झाले. यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवा अशी मागणी देखील करण्यात आली. त्यानंतर दुसरीकडे बीडमधील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुंडे बहीण भावांना न देता ते मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांपैकी कुणीही घ्यावं अशी मागणी जिल्ह्यातील आमदारांनी सर्वपक्षीय मोर्चामधून केली होती. आणि याच पार्श्वभूमीवर बीडचं पालकमंत्रीपद हे अजितदादा पवार यांनी आपल्याकडे घेतलं. बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद हे कुणाला जाईल अशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा मंत्री धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे या दोघांपैकी एक जण हा बीडचा पालकमंत्री होईल अशी चर्चा झाली. परंतु त्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण जिल्ह्यामध्ये घडलं. त्यानंतर सामाजिक सलोखा हा पूर्णपणे जिल्ह्यातील बिघडला गेला असं देखील बोललं गेलं. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी परळी पॅटर्न म्हणून राज्यभर काढलेल्या मोर्चामध्ये केलेले आरोप या सगळ्या गोष्टीमुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांना देखील बीडचं पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी जोर धरत होती. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना बीडच्या पालकमंत्रीपदाहून दूर ठेवून स्वतः अजित पवारांनीच बीड जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आता घेतलं आहे. मग यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांचा नेमकं बीडच्या पालकमंत्रीपदावरून नेमकं गेम कुणी केली? खरंच मंत्री धनंजय मुंडे यांचा बीडच्या पालकमंत्री पदावरून पत्ता कट का करण्यात आला? त्याचबरोबर धनंजय मुंडे यांना बीडच्या पालकमंत्री पदापासून दूर का ठेवण्यात आलं आणि अजित पवारांनीच नेमकं हे पद का घेतलं? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण चांगलंच भोवलं गेलं असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण की या प्रकरणातील आरोपी असणारे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. त्याचबरोबर वाल्मिक कराड हा बावीस दिवस फरार होता आणि त्यानंतर त्यानं पुण्यामध्ये सीआयडी समोर समर्पण केलं. पण हे सगळं झालं असताना या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचे संबंध हे वाल्मिक कराड यांच्याशी आहेत आणि त्यासोबत वाल्मिक कराड याच्याच इशाऱ्यावरून हत्या केल्याचा आरोप देखील या ठिकाणी होत आहे. आणि यात जर बघितलं तर या प्रकरणातील जे जे आरोपी आहेत त्या आरोपींशी हे वाल्मिक कराड यांचे जवळचे संबंध असल्याचा देखील आरोप केला जात आहे. त्याचबरोबर बीडच्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये जवळपास सगळ्याच लोकांनी वाल्मिक कराड यांचा उल्लेख करत धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदापासून दूर करावं, त्यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी लावून धरली होती. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांनी बीडचे पालकमंत्रीपद हे कराड यांना भाड्यानं दिलं होतं असा देखील त्यावेळी आरोप करण्यात आला. धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड हा कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं असल्याचं देखील सांगण्यात येतं. अशाच प्रकारे पंकजा मुंडे यांनी देखील पालकमंत्रीपद हे भाड्यानं दिल्याचा आरोप केला होता. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड यांनी स्वतःचं वर्चस्व वाढवलं असं देखील वारंवार अधोरेखित केलं जात आहे. सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण धनंजय मुंडे यांना चांगलंच भोवलं असल्याचं बोललं जात आहे. पण यानंतर पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं जाईल असं बोललं गेलं, परंतु पंकजा मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद न देता त्यांना शेजारच्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. मग बीडच्या पालकमंत्रीपदावरून पंकजा मुंडे यांना सुद्धा दूर का ठेवण्यात आलं असाही प्रश्न उपस्थित होतो. खरं तर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर उभे राहिलेले प्रश्नचिन्ह आणि यानंतर बीड जिल्ह्यातील कायदा व्यवस्थेची ढासळलेली घडी या सगळ्या गोष्टीचा विचार करता आणि धनंजय मुंडे यांच्या अपयशाचे धनी होऊन टीकेचे खापर स्वतःच्या डोक्यावर फोडलं जाईल असं म्हणून पंकजा मुंडेच या स्वतःच बीडचे पालकमंत्रीपद घेण्यास इच्छुक नव्हत्या असं देखील आता सांगण्यात येत आहे. पण या सगळ्या गोष्टीचा विचार करता कशा पद्धतीने दोन्ही मुंडे बहीण भावाला बीडच्या पालकमंत्रीपदापासून दूर ठेवण्यात आलं हे सगळं ठीक आहे, परंतु खरं जर बघितलं तर पंकजा मुंडे या पाच वर्षाच्या प्रदीर्घ कालानंतर आता त्यांनी राजकारणात एंट्री केली आहे आणि आता त्या मंत्री सुद्धा झाल्यात, म्हणून त्यांची ही इनिंग वादग्रस्त न करता, या वादात न अडकता त्यांना चांगल्या प्रकारे टिकून खेळायचे आहे आणि त्यांना पुढे जायचं आहे. त्यामुळे देखील पंकजा मुंडे यांनी स्वतःच बीडचं पालकमंत्री पद हे भूषवण्यामध्ये इच्छुक नसल्याचं देखील आता चर्चा आहे. एकीकडे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप, दुसरीकडे पंकजा मुंडे यांची इच्छाशक्ती, या कारणानं अजित पवार यांनीच बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं. खरं तर अजितदादांना बीडचं पालकमंत्रीपद घेताना इथली स्थानिक राजकारण आणि सामाजिक समीकरणावर त्यांनी भर दिल्याचं देखील बोललं गेलं. बीड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक घटकाबाबत अजित पवारांना चांगलीच माहिती आहे, त्यामुळं बीडमधील परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी अजित पवारांकडून चांगले प्रकारे प्रयत्न केले जातील असाही येथील कयास आहे. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील दोन समाजातीमधील सामाजिक वीण आता उसवली असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याला छेद देण्यासाठी आणि सामाजिक सलोख्यासाठी अजित पवारांकडे जिल्ह्याची सगळी सूत्र आली असावीत असाही एक मतप्रवाह जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या कोट्यातील आहे, त्यामुळे राष्ट्रवादी एवढ्या कठीण परिस्थितीत जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांशिवाय पक्षात यांच्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं देखील बोललं जातं. यामुळे बीडचे पालकमंत्री हे अजित पवार यांनीच आपल्या स्वतःकडे हे पद घेतलं असल्याचं बोललं जात आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर केलेले आरोप, परळी पॅटर्नचे खुलासे आणि त्याचबरोबर परभणीच्या सभेमध्ये आमदार धसांनी अजित पवारांना दिलेले आव्हान या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच अजित पवार यांनी हे पद आपल्याकडे घेतलं असावं असा देखील बोलणारा एक मतप्रवाह येथे आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयामुळे ते अडचणीत आले असल्यानं पर्यायानं अजित पवार यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहत होते. पर्यायानं अजित पवार यांची राष्ट्रवादीवर देखील अनेक प्रकारे आरोप केले गेले. या सगळ्या गोष्टींचा विचार करता दादांनी हा निर्णय घेतला असावा. आता दादांसमोर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था, याचबरोबर पक्षावर झालेलं डॅमेज, या सगळ्या गोष्टी आता पूर्वपदावर आणण्याचं मोठं आव्हान आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घेतलं असताना इथली सामाजिक परिस्थिती, इथली राजकीय परिस्थिती आणि त्याचबरोबर दोन समाजामध्ये असलेली सलोख्याची भावना, या सगळ्या गोष्टींचा आता अजित पवार यांना करावे लागणार आहे. त्याचबरोबर जिल्हावासियांना अजित पवारांकडून अनेक प्रकारे अपेक्षा आहेत. बघूया अजित पवार यांच्या पालकमंत्री कारकिर्दीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये काय होतंय. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.